काहून कोणी मालक आहे का आपला? 8 दिवस चालू ठेवायचे.
मग म्हणणारे म्हणतात ना, मग 8 दिवस लावता बंद कर.
म्हणणारे पैसे देऊ राहिले का लावायले?
हा.
म्हणणारे पैसे देऊ राहिले का लावायले?
कसं असते ना, जे लोक आयुष्यात काहीच करू शकत नाही ना, ते फक्त आयुष्यभर लोकांचे चुका काढतात, त्यांना टोमणे मारतात आणि त्यांना नावं ठेवत बसतात आणि अशाने ते स्वतःच्या प्रगतीचे दरवाजे बंद करतात. तर अशाच व्यक्तीसाठी खास हा व्हिडिओ आहे. तर चला सुरू करू. चाललो आपण.
पाणीपुरी खायला.
मोठा चवनेल झालं तू. पाणीपुरी पाहिजे तुला खायले.
पाणीपुरी पाहिजे.
चला तर हे कॉस्ट्यूम आहे, स्वराजसाठी आणले होते. हे कॉस्ट्यूम नेऊन द्यायचे आहेत. स्वराजला पाणीपुरी खायची. अजून रे, अजून काय खायचं आहे?
मला बचू दे.
थांबा.
बचू दे मला.
चला तर आता आम्ही जात आहो बाहेर. इकडे बघणं, इकडे बघणं, इकडे बघणं. बाय बाय कर. पाणीपुरी खायला चला म्हणा. मूर्ख. आम्ही स्वराजसाठी पाणीपुरी खायला आलेला आहो. तर ही माझी छोटीशी फॉलोअर्स मिळालेली आहे. आणि बोल, आता काय बोलायचं आहे?
माझं नाव आहे शौर्या किरण नवकर.
अच्छा, तुला माझे व्हिडिओ आवडतात?
हो.
खूप?
हा.
पण व्हिडिओ जास्त बघायचे नाही, अभ्यास पण करायचा.
हो.
हा.
मी अभ्यास करत असतो.
अच्छा, कोणत्या स्कूलला आहेस तू?
वसुंधरा.
हो का? स्वराज सेंट पॉलला आहे.
हो.
या आपण. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की माझा 70 रुपये जर धंदा झाला ना, तर ते पण माझी सांगण्याची ताकद आहे. कारण मला माहिती आहे लोक मला हसणार, नावं ठेवणार की अरे अरे, हिचा व्यवसाय हिने लावला, एवढं भांडवल गुंतवलं आणि हिचा व्यवसाय झाला नाही. परंतु ते 70 रुपयेसुद्धा माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. ॲटलिस्ट मी प्रयत्न तर केलं आणि मला जर 70 रुपये आले तर मी हार थोडी मानली, मी काही सर्व बंद करून ठेवलं नाही. जर मी हा व्यवसाय चालू करण्याचा निर्णय घेतलेला आहे तर मला माहिती आहे की नफा, फायदा, तोटा, नुकसान कधी होणार कधी होणार नाही, ह्या सर्व गोष्टी जो सहन करीन आणि जो धैर्य ठेवीन ना, त्याचा व्यवसाय एक दिवस मोठा होणंच आहे. कोणत्याच व्यक्तीचं एकदम कोणतं स्वप्न पूर्ण होत नसते आणि एकदम कोणताच कोणाचा व्यवसाय एका दिवसात मोठा होत नसते. फक्त आपल्याला संयम ठेवावं लागते आणि आपले प्रयत्न चालू ठेवावे लागतात. तर जसं तुम्हाला माहिती आहे की मी तो स्पॉट होता ते संपूर्ण बंद केलेला आहे, सर्व तिथलं मटेरियल हलवलेलं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी आम्ही शिफ्ट केलेलं आहे. तर इथं सकाळ झाली होती आणि सकाळ झाल्यानंतर आम्ही स्वराजला घेऊन झालेलो आहोत शाळेमध्ये. तर माझं ना बचतीची माझी खूप सवय आहे. मी बचत करण्यात म्हणजे समोर मागं बघत नाही, कारण ह्या अन्नासाठीच आपण एवढ्या लोकांचे टोमणे खातो, शिव्या खातो आणि ते अन्न फेकून देणं मला आवडत नाही. तर ब्रेड वडा जे केलं होतं ना, तर त्याचं जे मिश्रण आहे बेसनाचं ते भरपूर उरलेलं होतं. तर मला आज त्याचं बेसन करायचं होतं. आयते पण केलेले होते तरी पण बेसन उरलेलं आहे. तर मला ना आता बेसन करायचं होतं, म्हणून मी काय केलं, जिरं, मोहरी, टोमॅटोची थोडीशी भाजी होती, स्वराजला जी डब्यात भाजी दिली ना ती भाजी पण होती आणि कांदा पण होता. तर हे टाकून मी गरमागरम बेसन केलेलं होतं आणि तुम्हाला खोटं सांगत नाही, बेसन एक नंबर आणि मस्तपैकी झालेलं होतं आणि खायला पण चविष्ट वाटत होतं, परंतु ते जास्त झालं होतं.
आणि मला एक गोष्ट गणेशजीची पण चांगली वाटली, कारण कसं आहे, जर त्यांना मी जर रागावली, डिमोटिवेट केलं तर ते पण म्हणतील की नाही, आपण हे व्यवसाय करू नये. आणि म्हणूनच बाहेरचे जे आहेत ना देशातले लोक, ते आपल्या इथे येत आहे आणि व्यवसाय करत आहे. आणि आपण काय करतो, त्यांच्याजवळचं खातो, परंतु आपल्या मराठी माणसाला आपण सपोर्ट करत नाही. मराठी माणूस काय म्हणतो, जाऊ द्या, मी करूच शकत नाही, अरे का करू शकत नाही? जर बाहेरच्या देशातला व्यक्ती, बाहेरच्या गावातला व्यक्ती आपल्या गावात येऊन आपल्या छातीवर मुंग दळू शकतो, व्यवसाय करू शकतो, लखपती बनू शकतो, तर आपण का नाही बनू शकत? मी असं वारंवार माझ्या स्वतःच्या मनाला मोटिवेट मी स्वतः करत असते. माझ्या मनाला मोटिवेट मी स्वतः करते आणि मी स्वतःचं हे आहे, त्याच्यामुळे मी टेन्शन घेत नसते. तर इथं माझं गरमागरम बेसन तयार आहे. तुम्ही पण या जेवण करायला. तर संध्याकाळी गणेशजी आलेले आहेत. तर त्यांनी मस्त चहा पुडे, त्याच्यानंतर साखर, कप वगैरे सर्व आणलेले आहे. उद्याची तयारी करून ठेवलेली आहे. आणि एक स्वराजला न्यू बुक भेटलेला आहे, त्याला ते कवर लावत आहे. तर तुम्हाला जसं सांगितलं की अन्नाची नासाडी करणे किंवा अन्न फेकणं मला आवडत नाही, तर त्याच बेसनाचे मी पराठे बनवले. हे काय गणेशजी?
आणि
बेसनाचे पराठे. कालपासून आमच्या इथं बेसन बेसनच सुरू आहे, कारण आलू ब्रेड वडा केला ना, त्याचं बेसन उरलं होतं. मग सकाळी बेसन केलं तरी पण उरलं. मग आता त्या बेसनात कणिक मळली आणि त्याचे पराठे केले. आता संपूर्ण बेसन संपलेलं आहे. आता गणेशजीचा नवीन लुक तयार केलेला आहे बघा. आता उद्यापासून त्यांची चाय स्टॉल पुन्हा चालू होणार आहे. आता किती दिवस चालू ठेवसान? आ?
काहून कोणी मला काय काम आहे? किती दिवस चालू ठेवायचे?
मग म्हणणारे म्हणतात ना, मग 8 दिवस लावता, बंद कर.
म्हणणारे पैसे देऊ राहिले का लावाले?
हा.
म्हणणारे पैसे देऊ राहिले का लावाले?
ते तर आहे म्हणा, पैसे तर देत नाहीत कोणी आपल्याला लावायला. या मग पटापट, आता आम्ही पहिले जेवण करतो, मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. हो, निंबू खाय तू पटकन. हे टकलूची पण कटिंग करून आणलेली आहे, गणेशजीचं पण कटिंग वगैरे करून आणलेली आहे. चला जेवा मग. कसे झाले हो पराठे? हा, तर आताच आमचं जेवण आटोपलेलं आहे आणि आज ना म्हणजे खूप थकलेली आहे. एक तर त्या दिवशी ढोलवादन, नंतर काल ते ब्रेड वडा, त्याच्यामुळे आजही मला दिवसभर आराम करायला भेटला नाही, प्रॅक्टिस करायला गेली. तर आज काही भांडे घासली नाही, कारण मला प्रचंड अशी झोप येत आहे. आणि उद्यापासून नाश्ता आपलं चहा सेंटर चालू होणार आहे, त्याच्यासाठी गणेशजीने बघू शकता साखर आणलेली आहे आणि चहापत्तीचे पॅकेट वगैरे आणलेले आहेत. आणि हे आणलेलं आहे दूध, जे त्यांना उद्या चहासाठी लागणार आहे ते. आणि हे घरच्यांसाठी. आता हे थोड्या वेळानं थंड झालं की आम्ही झाकून ठेवतो. ये रे पिल्लू, पिलवा, बाय पिलवा. चला, स्टोरी कोणाला सांगायची आहे? कोणाला? म्हातारीची सांगू का मग? चल ये लवकर ये ये. तर असं आहे आणि उद्यापासून पुन्हा एकदा गणेशजीचा नाश्ता सेंटर चालू होणार आहे, नाश्ता सेंटर प्लस चहा सेंटर. तर कसं आहे, हॉस्पिटल आहे आणि एका ताईची कॉमेंट पण होती मला की ताई बरं झालं तुम्ही गावंडे हॉस्पिटलच्या जवळ चहाचं दुकान लावत आहे, शॉप लावत आहे, कारण आम्ही तिथं ॲडमिट होतो तर भरपूर दूर जावं लागलं होतं. तर पुन्हा येऊ तर नक्कीच तुम्हाला भेटू. तर धन्यवाद ताई, नक्कीच आपण भेटूया तुम्ही जेव्हा येणार तेव्हा. आणि खूप छान स्पॉट आहे. आता बघू तिथं रिस्पॉन्स कसा भेटते कसा नाही. आता कसं आहे, हसणाऱ्यांना भरपूर हसू येत आहे. जे विरोधक आहेत किंवा ज्यांना असं वाटते नाटक आहे नाटक आहे, मला त्यांना सांगायचं आहे की तुम्हाला जर नाटक वाटत असेल तर तुम्ही पण जरासं भांडवल वगैरे गुंतून पहा, हे ते करून पहा. एवढं कोणी नाटक करत नसते. कसं आहे, बोलणारे जे आहे किंवा नावं ठेवणारे आहेत ना, ते आयुष्यात काहीच करू शकत नाही. म्हणून ते एकच काम करतात की ते दुसऱ्यांना नावं ठेवतात किंवा डिमोटिवेट करून टाकतात किंवा असं काही बोलून जातात की बस. आम्ही तरी आमचे थोबाड दाखवूनच व्हिडिओ बनवतो, नाहीतर भरपूर असे लोक आहेत की ते तोंड पण दाखवत नाही. पण असे पण काही लोक आहेत की जरी ते तोंड दाखवत नाही परंतु त्यांची व्हिडिओ टाकायची टेक्निक म्हणा किंवा छान पद्धतीने ते व्हिडिओ टाकतात, कोणाला हर्ट करत नाही किंवा कोणाच्या फोटोचा व्हिडिओचा गैरवापर करत नाही. पण आता सध्या खूप हे सुरू आहे की स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. म्हणजे स्वतःचं नाव गाव काहीच दाखवायचं नाही, परंतु दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकायचे आणि व्हायरल व्हायचं. तर त्याला काय म्हणतात, आयत्या पिठावर रेगोटा ओढणे, बरोबर ना? हो, झोपून देतो, ये बाळा. हो बाळा. तर असं आहे. तर बघा, नवऱ्याचा मी लुक चेंज केलेला आहे. खाली बसा 2 मिनटं. हे बघा, तुम्ही म्हणत होते यांना दाढी करायला लावा, कटिंग करायला. मला पण तेवढं समजते की दाढी कटिंग स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे आणि आम्ही स्वच्छता ठेवत असतो, असं नाही आहे. तर मी त्यांना आधीच म्हटलं की तुम्ही आधी दाढी कटिंग करून या. तर त्याच्यामुळे गणेशजीने दाढी कटिंग करून आणलेली आहे, पण कटिंग करून आणलेली आहे. त्याला पण शाळेत जाते तर लय गरमी होती, रात्रीनं गरमी होती ना पिलवा तुला? हो, स्टोरी सांगायची आता स्वराजला. तुझं नाव काय? तुझं नाव सांग, मग मी स्टोरी सांगते. तुझं नाव, तुझं नाव.
शिवाजी बी सांगू का माता बी सांग?
तुझ्या मम्मीचं नाव काय?
माता सांग.
हा.
नाही, ते सांग मम्मीचं.
दीदी कुठे?
गावाला गेली.
कोणत्या गावाला गेली? <laughs> असं मोठं बदमाश आहे. तर चला मग, लावता ना उद्यापासून शॉप? चला, आज काही ब्लॉग जास्त शूट नाही केला कारण भरपूर थकली होती मी. डोळे पण बघू शकता, लय झोप येत आहे. आता झोपून राहतो मस्त. हा बघा कसं नाटकं करतो. आता दीदी येते रक्षाबंधनला.
चला, बाय बाय, गुड नाईट.
नाही. नाही.
बाय कर ना, बाय कर ना.
नाही.
नाही बेटा, बाय कर.
नाही.